रामकृष्ण हरी. मी मृदंग सेवक श्री हरिभक्तपरायण Haridas maharaj Motewar. आपण आज ऑनलाईन क्लास घेण्यासाठी आलेले आहोत. माझा हेतू एवढाच आहे की नवीन शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकरता आपण मार्गदर्शन करावं एवढाच हेतू आहे की गावाकडे असणाऱ्या काही वारकरी मुलांना किंवा वारकरी माणसांना त्यांना मृदंग शिकावं, पण कसं शिकावं, प्रारंभिक बोल कसे घ्यावे याचं ज्ञान नसल्यामुळं आपण त्यांना ही ज्ञान देण्यासाठी तुमच्यासाठी मी ऑनलाईन आलेले आहे. त्याचं कारण एवढंच आहे की बोल कसं वाजवावं, कोणतं सुरुवातीला कोणती बोल वाजवायला पाहिजे आणि ते कसं रियाज केला पाहिजे, काय केला पाहिजे, या दृष्टीने आपण या अनुषंगाने आपण तुमच्या समोर आलेलो आहे. तर बघा, आता आपण गावाकडे शिकत असताना काही विद्यार्थी मृदंग घेऊन बसायचा असतात. बसल्यानंतर सुरुवातीला थाप वाजवण्याचा प्रयत्न करायचा. काय थाप? जसं शाळेमध्ये गेल्यानंतर आपण बाराखडी शिकतो, अ I E U O A I ज्याप्रमाणे शिकतो त्याचप्रमाणे पखवाजामध्ये बाराखडी असतात. बाराखडी कोणते? पहिला बाराखडी आहे थाप. काय? थाप. थाप वाजवायला शिकायचं. आता कसं कसं वाजवायचं याचं सांगतो बघा. ही जी आहे काय करुंगळी, ही करुंगळी आणि या काळ्या शाईवर शाईवर दब दाबला पाहिजे आणि त्याची त्याला चिटकला पाहिजे. याला काय म्हणतात? ता. काय? ता. पखवाजाचा मेन बोल आहे, पखवाजाचा प्रारंभिक बोल आहे ता. ता ता व्यवस्थित वाजला पाहिजे, असं मोकळा आवाज आला पाहिजे, असा नाही आवाज आला पाहिजे. असा मोकळा आवाज आला पाहिजे. आता असा आवाज येईपर्यंत जवळजवळ एक दोन दिवस त्याची प्रॅक्टिस करायची व्यवस्थित सावकाश. आणि दुसरी गोष्ट म्हणजे करुंगळी दाबायची आणि या काळ्या शाईच्या मागं जाता कामा नये आणि मदत पण जाता कामा नये, बरोबर कडाला असं व्यवस्थित असा वाजला पाहिजे. आता बघा, ही शाई, ही थाप, थाप वाजविता आल्यानंतर त्याला काय म्हणतात? ता. ही थाप वाजविता आल्यानंतर आपण काय करायचं की दुसरं आता आपण घेऊ दुसरा बोल शिकू. दुसरा बोल कोणता? धा. कोणता आहे? धा. आता बघा, धा ता धी ता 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 धी ता. आता हा बोल कसा वाजवायचा, कसा म्हणायचा टाळीमध्ये बघा. धा ता घी ता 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 घी ता. कसा म्हणायचा? धा ता घी ता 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 घी ता. बघा, धा ता घी ता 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 घी ता. कसा आहे बोल? पहिला अगोदर टाळीत म्हणायला शिका, मग नंतर मृदंगवर हळूहळू वाजवायला प्रयत्न करा. धा ता घी ता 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 घी ता. म्हणा माझ्या मागे. धा ता घी ता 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 घी ता. कसं? धा ता घी ता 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 घी ता. दुसरा बोल झाला. आता तिसरा बोल बघा. गीता गीता ता गीता. कोणता बोल? गीता घी गीता ता घी गीता. कसं? गीता घी गीता ता घी गीता. बघा, घी वर वाजला पाहिजे. गीता घी गी ता कत. कत म्हणजे कधी? खाली. कसं? खाली. या या धुमेच्या मध्ये हे धूम आहे, याला म्हणजे कत. काय म्हणतात? कत. कत ता गीता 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 कत ता गीता. लक्षात आलं का? आता आहे चौथा बोल. चौथा बोल कोणता? घी ता ता घी घी ता ता कत ता ता घी घी ता ता. काय? घी ता ता घी घी ता ता कत ता ता घी घी ता ता. ह्या चार बोलांनी व्यवस्थित टाळीमध्ये म्हणायला शिकायचं. पखवाज वादकाला प्रत्येक बोल टाळीमध्ये म्हणता आलं तरच त्याला पखवाज व्यवस्थित तालात वाजविता येईल, नाहीतर वाजविता येणार नाही. त्यामुळं आपण आता सुरुवातपासून जे बोल दिले ते टाळीत म्हणून घेऊ. सुरुवातीचा बोल कोणता आहे? ता. आता ती ता चार वेळेस तालामध्ये म्हणायचा. कसं? चार मा चार मात्रा ही प्रारंभिक मात्रा, प्रारंभिक मात्रा बोल चार. कशी चार वेळेस म्हणायची? ता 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 ता. कसा म्हणायचा? ता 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 ता. दुसरा आहे धा ता घी ता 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 घी ता. कसं? धा ता घी ता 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 घी ता. दुसरा तिसरा आहे आता घीता घी गीता कत्ता घी गीता. कसा? गीता घी गीता कत्ता घी गीता. आता चौथा बोल आहे. चौथा बोल कसं बघा. घी ता ता घी घी ता ता कत्ता ता घी घी ता ता. कसं? घी ता ता घी घी ता ता कत्ता ता घी घी ता ता. आता हे सगळे बोल आपण पखवाजामध्ये तालात वाजवायचं. कसं वाजवायचं? तालात. हे बघा, ता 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 ता. परत एकदा वाजव. ता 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 ता. दुसरा बोल. धा ता घी ता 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 घी ता. कसं आहे दुसरा? परत एकदा. धा ता घी ता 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 घी ता. तिसरा बोल. घी ता घी घी ता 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 घी घी ता घी ता घी घी ता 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 घी घी ता. चौथा बोल. घी ता ता घी घी ता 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 घी घी ता ता. काय? घी ता ता घी घी ता ता का ता ता घी घी ता ता. हे चार बोल व्यवस्थितशीर पद्धतशीर लागू द्या, वेळ लागू द्या, काय हरकत नाही, पण व्यवस्थितशीर बसवायचं. येडं वाकडं बोबडं काही बसू नये. व्यवस्थित बसवला तर तुम्हाला मार्क व्यवस्थित तुम्हाला चल कसं आहे चांगलं बोल बसवला तर तुम्हाला चांगलं वाजवता येईल पुढं. जर येडं वाकडं कसं बी असं न बसवता असं काही जरी बसवलं पण त्याच्यात काही स्वरूप नसतो, त्याच्यात काही आनंद येत नाही. त्यामुळे एक एक बोल व्यवस्थितशीर पद्धतशीर बसवायचं. कसा? कट.